Good morning all the parents. Please side side. हे पूर्ण. ओके ओके, कमी घ्या. मुलं सर्व आले? छान आहे, खूप छान. याजवळ आज अ, रामनवमी. वार कोणता आहे? हां, बुधवार आहे. रामनवमी आहे आणि या निमित्ताने एक वेगळा विषय घेऊन एक वेगळा विषय घेऊन मी आपल्याशी संवाद साधू इच्छितो. जवळ आहे अजून, या अजून इकडनं इकडनं परत मागं जाऊन फोटो घ्यायचे. सर, पालक मित्रांनो, काल आपला माजी विद्यार्थी सटाणा येथील, सटाणा तालुका, नाशिक जिल्हा, सागर भामरे हा I S officer, त्यातलं त्याने I P S select केलेलं आहे. I P S अधिकारी म्हणून त्याचं सिलेक्शन झाल्यानंतर थोडासा वेगळा विषय आणि वेगळं नियोजन मी शाळेबद्दल करत आहे. लक्ष देऊन ऐका, आपण ऐका, इतर शंभर आजी माजी पालकांना सांगा. आजी म्हणजे आत्ताचे, माजी म्हणजे मागचे आणि भविष्यात तो नंतरचा भाग आहे. तर काल तो निकाल लागला पूर्ण भारतामधील आणि भारतातील सिलेक्टेड I S अधिकाऱ्यांची लिस्ट आली. त्यात डांगे स्कूलचा सागर भामरे याचं नाव आल्यानंतर कदाचित माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंदाचा क्षण, ज्याची वाट पाहत होतो. हजारो विद्यार्थी डॉक्टर झाले, हजारो इंजिनियर झाले, हजारो व्यापारी झाले, आदर्श शेतकरी झाले आणि वेगवेगळ्या फील्डमध्ये खूप चमकले. परंतु एक अपेक्षा असते का आंतरराष्ट्रीय ख्यातीत काम करता येईल, आंतरराष्ट्रीय स्टाफमध्ये काम करता येईल, असे विद्यार्थी आपले काही घडावेत. सर्वच नाही पण काही घडावेत. आणि ही मनोकामना खूप उशिरा झाली माझी, तसं बॅड लक समजतो.
डिफेन्समध्ये सुद्धा खूप मोठमोठ्या पदावर आपले विद्यार्थी आहेत, परंतु I A S officer पहिला झालेला सागर, आणि त्यामुळे एक नियोजनाची दिशा शाळेची बदलत आहोत. काळजीपूर्वक ऐका, ध्यान देऊन ऐका, हुल्लडपणा करू नका, बावटपणा करू नका, चाइल्डिशपणा करू नका, पोरगळपणाने वागू नका आणि मी जे सांगतो ते ऐका. आम्ही शाळेचे पूर्ण शाळा के जी टू टेन्थ तीन ग्रुप, त्यात के जी कॉमन राहील, पण फर्स्ट टू टेन्थ हे वेगळे ग्रुप करत आहोत, वेगळी रचना शाळेची करत आहोत. मुलं स्टेट बोर्डला असतील किंवा मुलं सी बी एस सीला असतील, मुलं स्टेट बोर्डला असतील किंवा मुलं सी बी एस सीला असतील, एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही मुलांचे तीन ग्रुप लगेच आत्ता एक जूनपासून सुरू करत आहोत. एक ए ग्रुप जो आहे, A B C, A group हा डायरेक्ट I A S ऑफिसरचा group आम्ही तयार करत आहोत. फर्स्टपासूनच I A S officer आम्ही तयार करत आहोत, म्हणजे यू पी एस सीची तयारी करत आहोत फर्स्टपासून. त्या मुलांना <coughs> प्रचंड नॉलेज आम्हाला द्यायचं आहे. हजारो व्हिडिओ दाखवून, लाखो व्हिडिओ दाखवून, हजारो लाखो पुस्तकं वाचून, हजारो पुस्तकं वाचून आणि मुलांची यू पी एस सीची तयारी म्हणजे I A S ऑफिसरची तयारी, इंडियन सर्व्हिसमधील तयारीची घोषणा आज करत आहोत. बी ग्रुप जो आहे शाळेमध्ये, बी ग्रुप हा M P S C, U P S C A group, M P S C B group करत आहोत आणि सी ग्रुप करत आहोत तो वेगळा असेल. जे मुलं डेव्हलप करायला खूप त्रास होतो किंवा ज्या पालकांचं सहकार्य नाही, मुलं थोडेसे बुद्धीने कमी आहेत, शिस्त पाळणारे नाहीत, नियम पाळणारे नाहीत, पालकही नाहीत आणि मुलंही नाहीत, अशा विद्यार्थ्यांकरिता तिसरी ग्रेड आम्ही सुरू करत आहोत, सी ग्रेड. फी जरी फी सार जरी सारखी असली तरी आमची ए बी सी ग्रेड होईल. त्याच्यात एक जूनपासून लगेच सुरुवात होत आहे. त्यात एक ए ग्रेड कोण, तर ए ग्रेड कर होण्याकरता काही दहा अटी मी तुम्हाला टाकेल सध्या. एक ए ग्रेडमध्ये येण्याकरता त्या मुलाचं रीडिंग स्पीड एक मिनिट पाहिजे. बी ग्रेडमध्ये रीडिंग स्पीड दोन मिनिटाच्या आत पाहिजे. एवाल्याचं एक मिनिटाच्या आत म्हणजे पन्नास पंचावन्न चाळीस पंचेचाळीस सेकंदापासून साठ सेकंदापर्यंत जर रीडिंग स्पीड, बीवालं दोन मिनिटाच्या आत रीडिंग स्पीड आणि सीवालं जे असेल ते दोनच्या पुढे. रायटिंग स्पीड रायटिंग स्पीड अडीचशे वर्ड्स हे पाच मिनिट पर पेज किंवा पन्नास शब्द पर मिनिट, पन्नास शब्द पर मिनिट. म्हणून डिक्शनरी वाचन मी दिलेलं आहे मुलांना. जे पाच पारायण कालच्या व्हिडिओ सांगितलं का पाच पारायण करा, ते पारायण केल्यानंतर मुलांचं स्पीड ते येऊ शकतं. पन्नास शब्द एका मिनिटात लिहायचे आहेत. तो ए ग्रेडमध्ये, तो ए ग्रेडमध्ये. आणि अडीचशे शब्द एका मिनिटात वाचायचे आहे, तो ए ग्रेडमध्ये. प्लस त्याचं बेसिक मॅथ्स हे परफेक्ट असलं पाहिजे. त्यानं केव्हा तरी मॅथ्समध्ये शंभर मार्क मिळवलेले पाहिजेत, केव्हा तरी, दरवेळेस नाही, दरवर्षी नाही, पण शंभर मार्क केव्हा तरी प तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीला. आणि असे मुलं, हे तीन अटी झाल्या तुम्हाला की त्याचं बेसिक मॅथ्स चांगलं पाहिजे, त्याचं वाचन गती एक मिनिटाच्या आत पाहिजे आणि ए आणि त्याचं जे बेसिक मॅथ्स आहे हे छान पाहिजे. जसं सांगितल्या तीन गोष्टी. चौथी गोष्ट, तो मुलगा किंवा ती मुलगी हंड्रेड पर्सेंट दिवस शाळेत उपस्थित पाहिजे. त्याचं पालकांचं लेखी लागेल, शंभर टक्के उपस्थिती. शाळेला सुट्टी आहे त्यावेळेस तो सुट्टीत जाईल किंवा तो स्वतः आजारी असेल तर. आणि फार जिनियन कॉज आहे, जे आम्हाला पटतं ते, जे पालकांना पटतं ते नाही, जे दादाजींना पटतं ते कारणाने तो ॲबसेंट राहिला तर चालेल. पालकांना पटतं आणि दादाजी नको म्हणतात सुट्टी, पालक मात्र आग्रह करतात, त्या मुलांना यात प्रवेश नाही.
परत सांगतो पालकांनो, डिक्शनरीचे पाच पारायण करून घ्या यात अटी करण्याकरता. चार अटी झाली, पाचवी अट आहे त्या मुलाची एकतीस मे पूर्वी शंभर टक्के फी भरलेली पाहिजे. स्कूलचा असो किंवा हॉस्टेलचा असो, त्याची शंभर टक्के फी भरलेली पाहिजे. सहा, त्याचे आई वडील पालक समजदार पाहिजेत, आमच्या स्वप्नात स्वप्न मानणारे पाहिजेत, आमच्या नियोजनाला होकार देणारे पाहिजेत आणि नाही तर किमान त्यांची लाईफ टाईम गॅरंटी की दादाजी आमचा मुलगा दहावीची परीक्षा पास निकाल लागेपर्यंत आमच्याकडून कोणताही डिस्टर्ब शाळेच्या नियमांचा भंग होणार नाही. किती झाले पॉईंट? सहा. लक्षात ठेवा, सहा पॉईंट झाले. सात सात त्याचं फिजिकल फिटनेस बऱ्यापैकी पाहिजे किंवा आम्ही ते फिजिकल फिटनेस करून घेताना आम्हाला प्रचंड सहकार्य पाहिजे. आठ, अशा पालकांची दर महिन्याला सेपरेट मीटिंग महिन्यातून एकदा घेतली जाईल, इतर पालकांबरोबर नाही. बी आणि सी वाल्यांबरोबर नाही. बी वाल्यांची मीटिंग वेगळी, सी वाल्यांची वेगळी, ए वाल्यांची वेगळी, बी वाल्यांची वेगळी. पुढच्या वर्षी त्यांच्या तीन प्रकारच्या मिटिंगा राहतील. सेकंड संडेला बी वाल्यांची, ए वाल्यांची मीटिंग, थर्ड संडे बी वाले आणि फोर्थ संडेला सी वाल्यांची मीटिंग असेल. फर्स्ट संडे ऑफकोर्स हा ॲडमिशनचा संडे मानला जातो. ॲडमिशन पुढील वर्षाच्या पुढील वर्षाची सुरुवात झाली आहे. पुढील वर्ष चोवीस पंचवीस आहे, ते ॲडमिशन हॉस्टेलचे क्लोज होऊन डे स्कॉलरचे चालू आहेत, पण हॉस्टेलचे क्लोज होऊन आणि पंचवीस सव्वीसचे म्हणजे दोन वर्षानंतर येणारे, एक वर्षानंतर येणाऱ्या वर्षाचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत, हेही लक्षात ठेवायचं आहे. तेव्हा किती अटी झाल्या? आठ. नववी अट आहे एम एन, नववी अट आहे ती सर्वसाधारणपणे असे मुलं हॉस्टेललाच असावेत, असे मुलं हॉस्टेललाच असावेत आणि डे स्कॉलर असतील तर पालकांना आमच्या अपेक्षेप्रमाणे सकाळ संध्याकाळचा त्यांचं शेड्यूल आम्ही देऊ, त्याप्रमाणे तुम्हाला राबवावं लागेल. म्हणजे हॉस्टेलसारखं वातावरण घरात लागेल. जसं आमच्या हॉस्टेलमध्ये घरातला सारखं वातावरण आहे, तसं घरच्या लोकांनी डे स्कॉलरच्या हॉस्टेलसारखं नियमावलीने वागावं लागेल. हे नऊ अटी आहेत आणि दहावी अट आहे, अशा मुलांना आम्हाला भारतभर फिरून आणायचं आहे, महाराष्ट्रभर फिरून आणायचं आहे. तो मुलगा कोणी पाहिलं तर हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. या दहा गोष्टी खूप महत्त्वाच्या आणि अशा मुलांकरता पूर्ण शाळा A division, B division, C डिव्हिजनमध्ये करत आहोत. बिहारमध्ये असं एक स्कूल आहे का ज्याचं पहिलीपासून, असे दोन चार स्कूल आहेत बिहारमध्ये, पहिलीपासून आणि विशेष केव्हा पाचवीपासून यू पी एस सीची परीक्षा की यू पी एस सीची तयारी ताबडतोब लवकर बघ तो मुलगा पा याच्यापर्यंत पाचव्या वर्षापासून, पाचवीपासूनच ती सुरू करायची असते आणि ती तयारी आता आम्ही एक जूनपासून करत आहोत. पालकांनी तुम्हाला तुरंत संवाद साधावा लागेल. सर्व पालकांना खूप छान संवाद साधावा लागेल आणि त्याप्रमाणे आपण यावर नियोजन डीपली करू, खूप विचार करून करू आणि त्याप्रमाणे पालकांनी निर्णय घ्यायचा आहे. अगोदर चर्चा करा, याच्यावर मंथन करा. आज सर्वच स्टार्ट देत आहे. इथं जे आता मुलं आहेत, हे मुलं मी दहावीचे हॉस्टेलचे सिलेक्ट केलेले आहेत. दहावीचे मागं जा परत घ्या. दहावीचे सिलेक्ट केलेले मुलं, एक मुलगा थोडासा चक्कर आला तिकडे बसलेला आहे. तर हे मुलं यू पी एस सी करता मी सिलेक्ट करत आहे, त्या मुली आणि हे मुलं. ही ए डिव्हिजन आमची तयार बसेल, C B S E state. अजून यात हॉस्टेलचे डे स्कॉलरचे काही मुलं आलेले नाहीत आज अजून, ते आल्यानंतर तो निर्णय होईल. तर कृपा करून पालकांनी खूप सिरियसली हा मॅटर घ्या. दुसरा ग्रुप असेल बी ग्रुप, म्हणजे एम पी एस सीची तयारी, आणि तिसरा असेल तो फक्त शाळेचा ग्रुप आहे, शाळेत तो पास होण्याची तयारी, त्याला पासिंगला आणा, या वर्गातून त्या वर्गात, त्या वर्गातून त्या वर्गात, त्या वर्गातून त्या वर्गात टाका, विषय संपला. तरी प्लीज, तुम्हाला तुमचा मुलगा ए ग्रुपमध्ये पाहिजे का बी का सी डिव्हिजन ग्रुपमध्ये पाहिजे, तुम्ही ठरवून घ्या आणि त्याप्रमाणे मी तुम्हाला आता मीटिंग बोलवू आणि त्या मीटिंगला, पहिल्या मीटिंगलाच तुम्हाला हे नियोजन दिलं जाईल आणि त्याप्रमाणे तुम्ही त्यावर चिंतन करायचं आहे. अजून काही बोलायचं आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करू. आज इतकं खूप महत्त्वाचं, प्लीज हा व्हिडिओ खूप काळजीपूर्वक ऐका. कालच्या सागरच्या निकालानंतर हे नियोजन माझं मनाने मी तयार केलेलं आहे. अजून मला स्टाफबरोबर बोलायचं आहे, चर्चा करायची आहे. तोपर्यंत सर्वांनी तिकडं पहा. ओम शांती. जा मागं हात जोडा सर्वांनी. ओम शांती. ही आमची यू पी एस सीची बॅच दहावीची तयार आहे. बाय बेटा.